नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की pregnancy madhe naral pani प्यायला पाहिजे की नाही प्यायला पाहिजे. नो डाऊट बरेच जणांना माहिती आहे की pregnancy madhe naral pani आपण पिऊ शकतो आणि याचे खूप जास्त फायदे आहेत, पण ते काय फायदे होतात हे एक्झॅक्टली आपल्याला माहीत नसतात. तर ते फायदे पण आपण बघणार आहे. प्रेग्नन्सीच्या कुठल्या महिन्यापासून कुठल्या महिन्यापर्यंत आपण ते पिऊ शकतो, दिवसभरात कधी नारळ पाणी आपण प्यायला पाहिजे, किती नारळ पाणी आपण प्यायला पाहिजे. बरेचदा काही महिलांना फोर्स केल्या जातं की नाही तुम्हाला दिवसभरही पाण्याच्या ऐवजी नारळ पाणी प्या, काय तसं तुम्हाला करता येऊ शकतं, काय जास्त नारळ पाणी पिल्याने तुम्हाला काही नुकसान होऊ शकतात. तर ईच अँड एव्हरीथिंग, एक एकूण एक गोष्ट आज आपण नारळ पाण्याबद्दल बोलणार आहे. तर या व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत नक्की पाहायचं आहे. आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ जर तुम्हाला आला तर तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर याला लाईक आणि शेअर नक्की करा. तर सर्वप्रथम आपण पाहणार आहे की pregnancy मध्ये कधीपासून तुम्ही नारळ पाणी पिणं सुरू करू शकता. तर तुम्ही पहिल्या महिन्यापासून नारळ पाणी पिणं सुरू करू शकता. pregnancy मध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि थ्रू आउट प्रेग्नन्सी म्हणजे पूर्ण नऊ महिने पण तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. पण पहिल्या एक दोन महिन्यामध्ये जर तुम्ही तुम्हाला नॉशिया वॉमिटिंग खूप असेल तर नो डाऊट नॉशिया वॉमिटिंगमध्ये पण आम्ही नारळ पाणी ॲडवाईस करतो, कारण याच्यामध्ये पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स खूप जास्त असतात. पण बरेच महिलांना नारळ पाणी पिल्यामुळे पण नॉशिया ॲग्रवेट होतो. तर असं होत असेल तर नाही पिलं तरी चालेल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की नाही तुम्हाला नारळ पाणी खूप नाही आवडत तर तुम्ही सेवन्थ एट मंथमध्ये किंवा डिरेक्टली नाईन मंथमध्ये पण नारळ पाणी पिऊ शकता. पण नो डाऊट थ्रू आउट प्रेग्नन्सी तुम्ही नारळ पाणी नक्कीच पिऊ शकता. त्यानंतर तुम्ही दिवसभरात कधी नारळ पाणी प्यायला पाहिजे, तर दिवसाला समजा तुम्ही सकाळी नारळ पाणी पिलं तर जास्त बेनिफिट राहील, कारण त्याचे जे इलेक्ट्रोलाइट्स आहे, न्यूट्रियंट्स आहे ते डिरेक्टली एम्प्टी स्टमक म्हणजे खाली पोटी ते डिरेक्टली ॲब्सॉर्ब होतील. पण बरेच जणांना अंशपोटी जर काही पाणी पिलं किंवा नारळ पाणी पिलं तर नॉशिया होतो. तर अशा वेळेला तुम्ही सकाळी काहीतरी ब्रेकफास्ट करून घ्या आणि दहा अकरा वाजता नारळ पाणी प्या. पण जेवल्यानंतर लगेच नारळ पाणी पिऊ नका किंवा जेवण झाल्यानंतर तीन चार तासांनी म्हणजे संध्याकाळी पाच सहा वाजता पण तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता. मग पुढचा इम्पॉर्टंट प्रश्न, किती दिवसभरात तुम्ही किती नारळ पाणी पिऊ शकता? तर दिवसभरात तुम्ही एक ग्लास पिलं तरी सफिशियंट आहे, किंवा तुम्हाला आवडत असेल आणि तुम्हाला प्यायचं असेल तर मॅक्सिमम टू ग्लास म्हणजे दोन नारळ पाणी तुम्ही पिऊ शकता. त्यापेक्षा जास्त तुम्हाला नाही प्यायचं आहे. कुठलीही गोष्ट अतिरिक्त प्रमाणात घेतली तर नो डाऊट नुकसान होते, ती कुठली कितीही फायद्याची असली तरी पण, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर बरेचदा काय होतं ना, बरेच महिलांना, प्रेग्नंट महिलांना त्यांचे हजबंड किंवा त्यांच्या घरच्या व्यक्ती फोर्स करतात की नो तू तुम्हाला नारळ पाणी प्यायला पाहिजे, खूपच न्यूट्रिशन आहे याच्यामध्ये, हे फुल न्यूट्रियंट आहे, त्याच्यामध्ये पूर्ण कंप्लीट फूड आहे. तर एक लक्षात ठेवा, नारळ पाणी हे कंप्लीट फूड नाही आहे, याच्यामध्ये सगळे न्यूट्रियंट्स नाही आहेत. नो डाऊट खूप इम्पॉर्टंट न्यूट्रियंट्स याच्यामध्ये आहेत, पण पूर्ण न्यूट्रियंट्स नाही आहे की ज्यांनी तुमची बॉडीची रिक्वायरमेंट फुलफिल होईल. तर फळं, पालेभाज्या पोळी, डाळी ह्या सगळं तुम्हाला कन्झ्युम करायचं आहे इक्वल अमाऊंटमध्ये, बॅलन्स अमाऊंटमध्ये आणि एक्सेसरी हे पाणी प्यायचं आहे. असं नाही आहे की नॉर्मल पाण्याला तुम्हाला रिप्लेस करायचं आहे. बरेचदा नॉर्मल पाण्याच्या ऐवजी बरेचदा म प्रेग्नंट महिलांना हेच पाणी प्या असं सांगितलं जातं. नाही, एक ते दोन ग्लास दिवसभरात ठीक आहे. आणि नॉर्मली जसं तुम्हाला नॉर्मल पाणी तुम्ही जसं फिल्टर्ड पाणी पिता तर ते आठ ते दहा ग्लास प्यायला पाहिजेच पाहिजे, राईट. नॉर्मल पाण्याला तुम्हाला नारळ पाण्याने रिप्लेस नाही करायचं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नारळ पाणी तुम्हाला कधी अवॉइड करायला पाहिजे, जर तुम्हाला काही किडनी प्रॉब्लेम्स असतील तर. जर तुम्हाला को क्रोनिक किडनीचा आजार आधीपासून आहे आणि तुम्हाला आता प्रेग्नन्सी राहिलेली आहे तर नो डाऊट खूप नारळ पाणी पिणं तुम्हाला अवॉइड करायचं आहे, कारण की जे नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम चांगल्या मात्रामध्ये असल्यामुळे ते ॲक्युमुलेट व्हायला लागतं, कॉन्सन्ट्रेट व्हायला लागेल त्यांच्या बॉडीमध्ये, किडनीमध्ये, आणि त्याचे पण दुष्परिणाम तुम्हाला दिसू शकतात. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला नारळ पाणी पिणे अवॉइड करायला पाहिजे. तर आता सर्वात महत्त्वाची पुढची गोष्ट म्हणजे की याचे तुम्हा तुम्हाला किंवा तुम तुमच्या बेबीला काय फायदे होतात. तर सगळ्यात पहिले याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स, क्लोराईड्स, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे खूप जास्त मात्रामध्ये असते, पहिली गोष्ट. सेकंड गोष्ट, त्याच्यापेक्षा कमी याच्यामध्ये असतं कॅल्शियम, मग आहे मॅंगनीज, रायबोफ्लॅविन, ह्या सगळ्या गोष्टी आहे, फायबर याच्यामध्ये आहे आणि सगळ्यात कमी मात्रामध्ये याच्यामध्ये शुगर, सोडियम आणि प्रोटीन असतं, राईट. तर काय काय बेनिफिट आहे हे तुमच्या बॉडीला, याच्यामध्ये नाईंटी फाय पर्सेंट वॉटर असल्यामुळे, पाणी असल्यामुळे हे तुमच्या बॉडीला नेहमी हायड्रेट ठेवेल. मॉर्निंग सिकनेस सकाळी पहिल्या तीन महिन्यामध्ये बरेचदा तुम्हाला उलटी आणि मळमळ होऊ शकतं, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला बेनिफिट भेटू शकतो, कारण याच्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स आहे. उलटीमुळे आपल्या पाणी अंगात शरीरातलं पाणी कमी होतं, इलेक्ट्रोलाइट्स कमी होतात, तर हे पिल्याने पण आराम मिळू शकतो. त्यानंतर तुम्हाला जर ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असेल, कॉन्स्टिपेशन म्हणजे शौचास त्रास होत असेल, व्यवस्थित शौच होत नसेल, तर याच्यामध्ये जे फायबर आहे आणि पाणी खूप जास्त चांगल्या मात्रामध्ये असल्यामुळे तो पण त्रास कमी होईल. याच्यामध्ये पॅक पोटॅशियम चांगलं असल्यामुळे जे तुम्हाला बी पीला रेग्युलेट करायचं काम करेल आणि बी पी पण कंट्रोल ठेवायचं काम करेल. त्यानंतर तुमचं इम्युनिटी कंट्रोलमध्ये ठेवेल, छान ठेवेल. विटॅमिन्स, मिनरल, अँटीऑक्सिडंट्स याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये पाणी खूप जास्त असल्यामुळे ते तुमच्या किडनीला फ्लश आउट करत राहील, ज्याच्यामुळे जे युरिन इन्फेक्शन्स तुम्हाला होत असतील, बॅक्टेरिया तुमच्या युरिनमध्ये वारंवार येत असतील, तर ते फ्लश आउट होत राहिल्यामुळे तुमचं युरिन इन्फेक्शनचा पण त्रास कमी होऊ शकतो. त्यानंतर याच्यामध्ये कॅलरीज काहीच नसतात, नाहीच्या बरोबर असतात, त्याच्यामुळे आणि फायबर आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स चांगल्या प्रमाणात असल्यामुळे तुमचं वेट पण कंट्रोल ठेवायचं काम नारळ पाणी करतं. आणि सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे ॲम्निओटिक फ्लुइड म्हणजे बाळाच्या भोवतीचं जे द्रव आहे त्याला पण मेंटेन करायचं काम नारळ पाणी करतं. आणि हे बऱ्याच लोकांना माहीत असतं, म्हणून जर पाणी गर्भाच्या भोवती पाणी कमी झालं तर बरेचदा म्हणतात की मॅडम मग मी नारळ पाणी प्यायला सुरुवात करू का? नो डाऊट तुम्ही पिऊ शकता, पण खूप जास्त कमी असेल तर नुसतं नारळ पाणी पिऊन तुमचं ते पाणी वाढणार नाही आहे. जे काही औषधं तुमचे डॉक्टर देत आहेत ते तुम्हाला नक्कीच सेवन करायला पाहिजे. तर शेवटी एवढंच सांगेल, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर याला लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.